चक्करबर्डी परिसरातील जिल्हा रुग्णालय येथे ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपच्या वतीने भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जिल्हा रुग्णालय चक्करबर्डी येथील रुग्णालय आवारात परिसरात असलेल्या ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. श्रावण महिन्याच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. तर यावेळेस मोठ्या संख्येने येथील रुग्ण नागरिक येऊन या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. नऊ ते दहा वर्षापासून सलग या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात येत असून या प्रसंगी या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे, ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सतीश सोनवणे, उपाध्यक्ष शंकर गरदरे, भीमराव निकम, प्रमोद सोनवणे, किरण पवार, खंडू मोरे, सोनू आव्हाड, चंदूभाऊ मुकुंदे, विजय कोडी, दिनेश महानोर, भैया मेंढ, आदित्य वाकडे, प्रकाश थोरात, नाना बागले आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या महाभंडारा महाप्रसादासाठी अथक परिश्रम घेतला. तर शेकडोंच्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्रावण मासानिमित्त न नवीन सिव्हिल इथे नमो आदेश ओम नमो आदेश रिक्षा स्टॉप यांच्या वतीने गेल्या आठ ते दहा वर्षापासून श्रावण मासानिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करत असतात आणि सिव्हिलमध्ये अनेक लोकांच्या समस्या रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून हे लोक दूर करीत असतात आणि या रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून हा जो भंडारा आज आयोजित केलेला आहे, कमीत इथे कमीत कमी रुग्ण सेवासाठी येत असतात आणि या भंडाऱ्याचा तीन ते चार हजार लोकांनी लोकांचा हा भंडारा आयोजित केला असतो आणि त्याचा रुग्ण दरवर्षी या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
हा.